आपण पाहत आहात maaymauli news channel. अशी ही एक भाऊबीज, सर्वात पवित्र, सोज्वळ, प्रेमळ, रुसवा फुगवा, मनधरणी असे अनेक संमिश्र भावनांची डोर म्हणजे भाऊ बहिणींचे नाते. बहिणीचे वय एकाहत्तर आणि भावाचे वय त्र्याण्णव, तरीही एकमेकांबद्दल जिव्हाळा, प्रेम, डोळ्यात थोडे अश्रू, कशाची अपेक्षा नाही, देणे नाही, घेणे नाही, रुसवा नाही, फुगवा नाही, फक्त ओढ आपुलकीची. काय माहीत पुढची दिवाळीमध्ये परत हा क्षण येईल की नाही, कोणता उगवता दिवस शेवटचा होईल. मनात हुरहुर लावणारे अकल्पनीय विचारांचे काहूर. हे दृश्य पुन्हा नाही, हा जन्म पुन्हा नाही. मग एवढी माया लावणारी ही जुनी पिढी संपल्यानंतर काय, हा विचार आजच्या नवीन पिढीने करायला हवा. आजकाल हे भावा बहिणींचे नाते फक्त नफा तोटा, तुझे माझे करण्यात करण्यात आणि नको त्या समज गैरसमजांमध्ये दुरावा निर्माण करून आयुष्यातील या निष्पाप प्रेमाला मुकतात. यामुळे आजच्या पिढीने हा विचार करायला हवा. क्षुल्लक आणि क्षणिक विचार भाऊ बहिणींची मन दुरावा निर्माण करण्यामध्ये साथ द्या, आधार द्या, एकमेकांची सावली बनून राहा. कारण आईबापानंतर सर्वात जवळचे नाते म्हणजे भाऊ बहिणींचे. आता तुम्हीच ठरवा भावांनो आणि बहिणींनो, आपण ही शेवटच्या श्वासापर्यंत एकमेकांना साथ देऊ आणि या व्हिडिओमधील भाऊ बहिणींप्रमाणे आपणही एकमेकांची सावली बनून बहरत राहू. कटू पण सत्य अशी ही एक भाऊबीज. माय माऊली न्यूजसाठी डॉक्टर संदीप काकड. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.